बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रोहिदास भगवान की जय. सब संतन की जय. ओम हंस ब्रह्मा त्रिदत्त नारायण लक्ष्मण बल भीम सख्यानंद शांतमय बंडोबा केरोबा श्रीपाद रामदास नारायण रोहिदास भगवान की जय. सब संतन की जय. आत्मरूप गणेशु केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो चरण श्री सद्गुरुचे ते नमस्कार. आता गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा श्री गुरु साक्षात परब्रह्मे नमः. तर आजचा तिसरा पॉइंट आहे. कशातला तिसरा पॉइंट आहे? तर आपल्या सातव्या तरंगाच्या तात्पर्यामधला, सातव्या तरंगाच्या तात्पर्यामधला तिसरा पॉइंट आहे, संन्यास घेण्याचा अधिकारी कोण? म्हणजे संन्यास कोणाला घेता येतो त्याच्याबद्दलच त्यांनी ते सांगितलं. दृढ वैराग्य व ज्ञानाची तीव्र जिज्ञासा उत्पन्न झाल्यानंतर, दृढ वैराग्य व ज्ञानाची तीव्र जिज्ञासा उत्पन्न झाल्यानंतर विधिपूर्वक सर्व कर्माचा व त्यांच्या साधनांचा त्याग करून आत्मज्ञान प्राप्तीकरिता संन्यास ग्रहण करावा. म्हणजे ज्याला दृढ वैराग्य झालेलं आहे आणि ज्ञानाची तीव्र इच्छा आहे अशांनाच म्हणले, ते बी विधिपूर्वक कर्माचा त्याग करून, त्या साधनांचा त्याग करून आत्मज्ञान प्राप्तीकरिता संन्यास घ्यावा. पण संन्यास घेण्याचा अधिकार फक्त शास्त्रोक्त आचारशील ब्राह्मणालाच आहे. म्हणजे संन्यास कोणी घ्यावा तर ज्याला ब्रह्मस्वरूपाचं ज्ञान झालेलं आहे, म्हणजे होत आहे किंवा तीव्र इच्छा आहे, ज्यांना असं वाटतं की मला आता कुठल्याही कशाही विषयाची गरज नसून मला आता फक्त भगवान परमात्माबद्दलचं ज्ञान हवंय किंवा मला देवच हवा आहे, अशांना संन्यास घेण्याचा अधिकार आहे. ज्याप्रमाणे शुभ कर्माचरणाने ज्याप्रमाणे शुभचर्माकरणाने पापाची निवृत्ती होते, त्याप्रमाणे संन्यास घेतल्यापासून ज्ञानप्रतिबंधक पापाची निवृत्ती होते. म्हणून ब्रह्मचर्य, ग्रस्त, वानप्रस्थ, नंतर संन्यास याप्रमाणे संन्यास ग्रहण करण्याचा अधिकार वर्णाश्रम धर्माप्रमाणे वागणाऱ्या ब्राह्मणालाच आहे. इतरांना संन्यास घेण्याचा अधिकार नाही असे काही आचार्याचे मत आहे.
काय त्यांचं मत आहे? म्हणजे अशा ब्राह्मणालाच त्यांनी काय करावा, संन्यास घ्यावा. संन्यास इतरांना संन्यास घेण्याचा अधिकार नाही. जर असं म्हणत असेल तर असे काही आचार्यांचे मत आहे. दुसऱ्या काही आचार्यांचे मत असे आहे की संन्यास घेण्यापासून केवळ पापाची निवृत्ती होत नाही, तर त्यापासून पुण्य उत्पन्न होते. त्यामुळे श्रवणामध्ये परवर्ती होऊन त्यांच्याद्वारा ज्ञानही प्राप्त होते. यावरून संन्यास हे एक श्रवणाचे अंग आहे, म्हणून निष्पाप पुरुषाने संन्यास अवश्य घ्यावा. विवरणकारांच्या मताने संन्यास घेतल्यामुळे ज्ञानप्रतिबंधक विक्षेप नाहीसा होतो, हे संन्यासाचे दृष्टफल आहे. म्हणजे जर संन्यास घेतला तर म्हणले विक्षेप नाहीसा होतो, असं त्यांचं मत आहे. तसेच पाप निवृत्ती व पुण्योत्पत्ती अशी अदृष्ट फलेही मिळतात. जेव्हा दृष्टफल संभवत नसेल तेव्हाच वैदिक कर्मात अदृष्ट फलाची कल्पना करावी लागते. विक्षेपाची निवृत्ती हे संन्यास घेण्याचे दृष्टफल असता उगीच अदृष्ट फलाची कल्पना करणे बरोबर नाही. कारण आपण कुठलंही कर्म केलं तर त्या कर्माला फल असतंच. आता दृष्टफल आणि अदृष्ट फल. दृष्टफल म्हणजे लागलीच ताबडतोब मिळणारं फल, आणि अदृष्ट म्हणजे प्रारब्ध बनणे, म्हणजे नंतर कर्म भोगावं लागणे किंवा ते कर्म तयार होणे. तर आता कोणी असे म्हणेल की गृहस्थाश्रमात देखील नित्यनैमित्तिक कर्माचरण करीत असता जर कामक्रोधादिक विक्षे-, विक्षेपांचा अभाव असेल तर गृहस्थाश्रमातही श्रवणादिक करून आत्मज्ञान होणे शक्य आहे, तर मग संन्यास घेण्याची आवश्यकता नाही. तर हे म्हणणे जरी खरे असले तरी आसुप्ते रामरते कालम नये नयेद वेदांत चिंतया, म्हणजे झोप येईपर्यंत व मरेपर्यंत वेदांत चिंतन करावे. म्हणजे आपला देवा देह आहे त्या देहाला झोप येईपर्यंत किंवा आपला देह असेपर्यंत आपण वेदांताचं चिंतन करावं, असे गौडपादाचार्यांनी म्हटलेले आहे. तसेच तुकाराम महाराजादी संत सुद्धा म्हणतात, क्षणोक्षणी हाची विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. जर ह्या भवसागरातून आपल्याला तरून जायचं असेल तर आपण क्षणोक्षणाला भगवान परमात्माचं नामचिंतन किंवा भगवान परमात्माच पाहायला पाहिजे. आणि ते भगवान परमात्मा पाहायचा म्हणजे ह्या डोळ्यांनी दिसत नाही, पण आहे तो परमात्माच आहे. तुम्ही म्हणताना बार बार बी आम्हाला तेच सांगितलंय, तुमच्या डोळ्यांनी तरी दिसतंय का आम्हाला सांगा, आमच्या डोळ्यांनी तर काही परमात्मा दिसत नाही, मग तुमच्या डोळ्याला जर दिसत असला तर कसा दिसतो ते सांगा.
दोरीवर दोरीच्या अज्ञानामुळे सर्प भासतोय, पण सर्प नसून दोरीच आहे हे विचाराच्या द्वारे तुम्हाला कळलेलं आहे आणि तिथं दृष्टफल सुद्धा आहे. अगोदर तुम्ही विचार केला, श्रवण केलं, श्रवणाचं मनन केलं, निध्यासन केलं, दोरीवर सर्प भासायला लागलाय, त्याची ती तुमची अज्ञान होतं दोरीचं, ते तुम्ही अज्ञान घालून टाकलं, सर्प नाहीच असं कळालं. त्याप्रमाणे परमात्म स्वरूप ही जी तुम्हाला दिसत आहे जगत, ते सगळं परमात्म स्वरूपच आहे. पण परमात्म्यानं त्याची माया दाखवली, त्यानं निर्माण केलेलं मायेपासून हे जगत जरी जगत दिसत असलं तरी पण ते चेतनच आहे. तर हे ध्यानात घ्यायला हवं की हे सर्व चेतनच आहे. जसं दोरी नसू सर्प नसून दोरीच आहे, तसं जगत नसून ब्रह्मच आहे. तर हे ध्यानात घ्या, हे जी ब्रह्मस्वरूप आहे त्या ब्रह्मस्वरूपाला विचाराच्या द्वारानेच आपल्याला कळवून घेता येतं. आणि मग आपल्या अंतःकरणाच्या वरतीला एकदा अज्ञान जे असतं ते निघून गेलं त्या स्वरूपाबद्दलचं, तर सर्व जगतच ब्रह्मरूप आहे. मग असणारं म्हणले याप्रमाणे जर सतत श्रवणादी करील तर आत्मज्ञान होते असे सांगतात. गृहस्थ आश्रमी माणसाला प्रापंचिक व्यवसायातून व नित्यनैमित्तिक कर्माचरणातून श्रवण मनादी घडणार नाहीत, म्हणून गृहस्थाश्रमी पुरुषाला आत्मज्ञान होणे शक्य नाही. म्हणजे अशी त्यांची शंका असते. शंकाकार म्हणतात की गृहस्थाश्रमी पुरुषाला आत्मज्ञान होऊ शकत नाही, कारण त्यांच्या पाठीमागं कर्म असतं, संसारिक असतात, त्याच्यामुळे त्यांना आत्मज्ञान होत नसतं असं वगैरे म्हणतात. पण सतत ब्रह्मचिंतन घडण्याला संन्यास घेण्याची आवश्यकता आहे असे काय ग्रंथकाराचे म्हणणे आहे. हे वरी सगळे त्यांचे म्हणणेच मांडले त्यांनी की यांना होतंय, त्यांना होतंय, यांना होणार नाही, त्यांना होणार नाही वगैरे वगैरे. तरी सुद्धा सतत ब्रह्मचिंतन घडण्याला तर काय करावं लागतं, तर संन्यास घेण्याची आवश्यकता असे काही ग्रंथकाराचे म्हणणे आहे. तसेच काही ग्रंथकाराचे म्हणणे असे आहे की संन्यास घेण्याचा अधिकार जरी केवळ ब्राह्मणांनाच असला तरी ज्याला पूर्वजन्मीच्या शुभसंस्काराने उत्कट वैराग्य उत्पन्न झाले असेल त्याला संन्यास न घेता देखील श्रवणमनादी घडणे शक्य आहे. काही जण म्हणतात की बाबा श्रवण मनन करून सुद्धा आपल्याला ज्ञान होऊ शकतं, ब्राह्मणांनीच त्यांनी संन्यास घ्यावा असं काही नाही, आपल्याला सुद्धा गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा श्रवण मनादी करून आपल्याला आत्मज्ञान प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे आत्मज्ञान होण्याला मुळीच अडचण नाही. म्हणजे क्षत्रिय वैश्यातील शुद्धी सुद्धा बुद्धीच्या पुरुषाला, शुद्धी बुद्धीच्या म्हणजे क्षत्रिय वैश्यातील शुद्ध बुद्धीच्या पुरुषाला संन्यासा वाचूनही श्रवणामध्ये अधिकार आहे.
व त्याचप्रमाणे पूर्वीचे अनेक राजे ग्रस्तरमा ग्रस्ताश्रमात असूनही ब्रह्मज्ञान संपन्न झाल्याची उदाहरणे आहेत. आता जनक राजा राज्य करीत होते तरी सुद्धा त्यांना ब्रह्मज्ञान होतं, मुक्त होते. म्हणून विक्षेप निवृत्तीकरिता संन्यास घेण्याची आवश्यकता नाही. संन्यासा वाचूनही ज्ञान होते हे सिद्ध आहे. संन्यासा वाचून सुद्धा ज्ञान होतं हे सिद्ध आहे. म्हणजे आपण गृहस्थाश्रमात राहून सुद्धा आपण ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतो. आता काही ग्रंथकार असे म्हणतात की ज्याप्रमाणे क्षत्रिय व वैश्य यांना श्रवणामध्ये अधिकार आहे, ज्याप्रमाणे क्षत्रिय आणि वैश्य यांना श्रवणामध्ये अधिकार आहे तसाच त्यांना संन्यास घेण्यामध्ये अधिकार आहे. कारण क्षत्रिय वैश्य यांना संन्यासाचा निषेध कुठेही सांगितलेला नाही. म्हणजे संन्यास कुणीही घेऊ शकतो ज्याला दृढ वैराग्य निर्माण झालेला आहे आणि ज्याला भगवान परमात्माच्या ज्ञानाची तीव्र इच्छा आहे त्यांना संन्यास घेण्याचा अधिकार आहे. संन्यासामध्ये दोन प्रकार आहेत, विधिवत संन्यास आणि विविध दिशा संन्यास. आत्मज्ञानाच्या इच्छेने आत्मज्ञान होण्याकरिता घेतलेल्या संन्यासाला विविध दिशा संन्यास म्हणतात. आता विधिवत संन्यास वेगळा आणि विविध दिशा संन्यास वेगळा. तर विविध दिशा संन्यास ज्याला असं वाटतंय की आपल्याला आत्मज्ञान व्हावं आणि त्याला विविध दिशा संन्यास म्हणतात किंवा घेतलेल्या संन्यासाला विविध दिशा संन्यास म्हणतात. व आत्मज्ञान झाल्यानंतर जीवनमुक्तीच्या विलक्षण सुखाच्या उपभोगाकरिता घेतलेल्या संन्यासाला, जीवनमुक्तीच्या विलक्षण सुखाच्या उपभोगाकरिता घेतलेल्या संन्यासाला विधिवत संन्यास असे म्हणतात. आपल्याला त्या परमात्मा स्वरूपाचा अनुभव जास्त जादा प्रमाणात यावं किंवा आपल्याला जीवनमुक्ती सुख आपल्याला मिळावं याच्यासाठी घेतलेल्या संन्यासाला विधिवत संन्यास असे म्हणतात. क्षत्रिय व वैश्य यांना विविध दिशा संन्यासाचा अधिकार नसला तरी, बघा म्हणले क्षत्रिय वैश्य यांना विविध दिशा संन्यासाचा अधिकार नसला तरी विधिवत संन्यासाचा अधिकार क्षत्रिय आणि वैश्य यांनाही आहे. तर आपण विधिवत संन्यासामध्ये आपण राहा म्हणजे येत होतो आपण समजा भगवान शंकराचार्यांचे पटशिष्य पूर्वाश्रमीचे कट्टे कर्मकांडी मंडन मिश्र श्रीश्वराचार्य यांचे असे मत आहे की क्षत्रिय वैश्य यांना विविध दिशा संन्यासा संन्यासाचाही अधिकार आहे. कारण अनेक श्रुतिवाक्यामध्ये जरी ब्राह्मणाला संन्यास सांगितला असला तरी जबाला श्रुतीमध्ये एवढेच म्हटलेले आहे की ज्याला उत्कट वैराग्य असेल त्याला संन्यासाचा अधिकार आहे. म्हणजे ज्याला दृढ वैराग्य असेल की आपल्याला आत्मस्वरूपाचं ज्ञान व्हावं आणि वैराग्य आहे तर अशांना सुद्धा संन्यास घेण्याचा अधिकार आहे. त्या ठिकाणी ब्राह्मण असे पद नाही तर ब्राह्मणांनीच संन्यास घेतला पाहिजे असं काही पद नाही. हा, आवाज येतो का?
आवाज येत नाही काहीच. आता बंद झाला का याच्या अगोदर?